दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावलं पडणं हे काही बरं नाही. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो तर अशा घरांमध्ये लक्ष्मी चिरंतर वास करते. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षदा ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी व परिणामकारक ठरते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्र बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते त्या गायी आणि गायीची पूजा करते तिच्यावर नेहमी लक्ष्मी मातेची कृपा राहते. गहू दळायला देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्यानं धनवृद्धी होते. केरसुनी वा झाडूचे काम संपल्यानंतर अशा ठिकाणी ठेवावी की त्यावर कोणाची दृष्ट पडणार नाही. तिला अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमान देखील होणार नाही. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले नाही जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. सकाळी उठल्याबरोबर आपल्या हाताचे दर्शन केल्यानंतर दोन्ही तळवे चेहऱ्याला दोन तीन वेळा फिरवावेत. पैसे किंवा व्यवसायाशी संबंधित व्यवहार किंवा पत्रव्यवहार करताना हळद कुंकू लावावे. शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान केल्यानं संपत्ती प्राप्त होते.
रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात खरकटी भांडी, कचरा इत्यादी ठेवू नये. रोज संध्याकाळी घरी ठरलेल्या वेळी देवपूजा करावी. पवित्र नद्यांचे पाणी घरात ठेवावं. असं म्हणतात की पवित्र नद्यांचे पाणी घरातील भांड्यात ठेवल्यानं धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. जर सतत धनाची हानी होत असेल तर घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यांवरून काळे तीळ सात वेळा उतरून घ्या आणि घरातून उत्तर दिशेला बाहेर टाकावेत. असं केल्यानं पैशाची हानी थांबते. पैशासंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे आपल्याला यश मिळते.